वंचित बहुजन आघाडी सांगली जिल्ह्याच्या वतीनं अतिरिक्त आयुक्त संजीव निवृत्ती ओहोळ सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका यांना निवेदन देण्यात आलं मिरज येथील वखारभाग भागातील झोपडपट्ट्या ड्रेनेज कामासाठी महापालिकेकडून स्थलांतरित करण्यात आल्या आहेत वखार भागात लोक अनेक वर्षापासून राहत असलेली झोपडपट्टी शहराच्या विकासाच्या निमित्ताने व ड्रेनेज कामासाठी का म्हणून महापालिकेने सदर झोपडपट्ट्या मिरज येथील म्हाडा कॉलनीमध्ये स्थलांतरित करण्याचे आश्वासन सदर झोपडपट्टीच्या जागेतून ड्रेनेजचे काम करण्याचे ठरवलं होतं सदर ठरावानुसार शहराच्या व लोकवस्तीच्या विकासासाठी म्हणून महापालिकेच्या सदरच्या प्रस्तावास या भागातील असणाऱ्या झोपडपट्टी धारकांनी त्यांचे स्थलांतर योग्य रीतीने करण्याच्या महापालिकेच्या आश्वासनावर सदर प्रस्तावास मान्यता दिली होती तथापि आज अखेरपर्यंत सदरच्या झोपडपट्टीतील सर्व झोपडपट्टी धारकांचे योग्य पद्धतीने व मागणीनुसार स्थलांतर झालेलं नाही असे येथील झोपडपट्टी धारकांनी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष यांच्याशी संपर्क साधून त्यांच्या निदर्शनास आणून दिलेला आहे सदर बाबत संपूर्ण माहिती घेतली असता व महापालिकेचा प्रस्ताव समजून घेतला असता महापालिकेने आज तागायत कोणतीही लेखी अथवा स्वरूपाची स्थलांतर कारवाई केलेली आहे असं दिसत नाही यावेळी वंचित बहुजन आघाडी जिल्हाध्यक्ष महावीर तात्या कांबळे जिल्हा संपर्क प्रमुख नजीर झारी मिरज तालुका आयटीसी प्रमुख मिलिंद दादा कांबळे ऋषिकेश माने मिरज शहर अध्यक्ष सतीश चिकलगार मिरज शहर उपाध्यक्ष आतिश कांबळे इत्यादी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते वंचित बहुजन आघाडी मिरज तालुका आयटीसी प्रमुख आयुष्मान मिलिंद दादा कांबळे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं बावीस बारा दोन हजार तेवीस रोजी चांगलीघर कपड महानगरपालिकेचे आयुक्त यांना आम्ही आज एक निवेदन दिलेलं आहे की आमचा मुद्दा असा आहे की वकारबाग येथे जे ड्रेनेज कामासाठी जे लोकांची झोपडपट्टी जी काढलेली आहे त्या झोपडपट्टी काढलेल्या झोपडपट्टीधारकांना म्हाडा येथे पुनर्वसनासाठी त्यांना घरे दिलेले आहेत त्याच्यासाठी महापालिकेनं त्यांना कोणत्याही लेखी स्वरूपाचं कागदोपर्यंत असतं कोणतंही त्यांना फूट दिलेलं आहे कोणी स्वरूपाचं दिलेलं आहे आणि उरलेली जी तिथं सात ते आठ जे घरं आहेत त्यांच्या स्थलांतरासाठी त्यांना ज्या ठिकाणी पाहिजे आहे त्या ठिकाणी त्यांना घरं देण्यात यावी खाली घरं मोकळी असताना म्हाडामध्ये त्यांना तिसऱ्या मजल्यावर चौथ्या मजल्यावर घरं देत आहेत जेणेकरून ते वयस्कर लोक आहेत त्यांना ते पायऱ्या चढता येत नाहीत उतरता येत नाहीत दुसऱ्या तिसऱ्या मजल्याला पाणी जात नाही चौथ्या मजल्याला पाणी जात नाही महापालिकेला असं आम्ही निवेदन दिलेलं आहे त्यांना योग्य ती मोकळी गरज त्यांना देण्यात यावी अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून तीव्र असं आंदोलन आम्ही छेडणार आहोत हिरकणी न्यूज करिता शिवानंद वाघमारे मिरज चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा बेलायकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा